nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव सहकार क्षेत्रात विविध पदे भूषवून आपल्या कर्तव्याची चुणूक दाखविणाऱ्या अशोक हटकर यांची महाराष्ट्र राज्य पणन महासंघाच्या निवडणुकीत विजय झाल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना अशोक हटकर यांनी उपरोक्त प्रतिपादन केले. तालुक्यातील हिवरखेड येथे बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता बिंद्रावन बाबा वाटिका येथे ग्रामस्थांकडून सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे तर खासदार प्रतापराव जाधव, आमदार आकाश फुंडकर, ज्ञानेश्वर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सुद्धा आपल्या भाषणातून अशोक हटकर यांच्या सहकार क्षेत्रातील वाटचालीवर प्रकाश टाकून त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
महाराष्ट्र राज्य मार्केटिंग पणन महासंघाच्या निवडणुकीमध्ये माझे नेते माननीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांनी मला उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र मतदारसंघ असल्यावर त्यांना पूर्ण ताकद पूर्ण महाराष्ट्र शासनाचे सर्व मंत्री आमदार माझ्या पाठीमागे उभे केले, म्हणून मी हा विजय संपादन करू शकलो आणि म्हणूनच मी विजय झालो. कसं असतं, जिथं पिकलं तिथं खपलं, ते कुठे खपतं. मी कसा आहे काय आहे याचं मूल्यमापन मी जिथं जन्मलो त्या गावातच होत असते. माझ्यासोबत लहानपणापासून असणारे माझे सहकारी गावकरी वृद्ध लोक यांनी मला बघितलेलं आहे. त्यांच्या हातून सत्कार होणं हा मी सगळ्यात मोठा सत्कार समजतो आणि त्या विशेष म्हणजे त्या सत्काराला माझे नेते उपस्थित राहणे, माननीय खासदार साहेबांनी उपस्थिती दिली, आमदार फुंडकर साहेबांनी दिली, ज्ञानेश्वरदादा पाटील साहेबांनी दिली, सर्व पक्षांनी, गणेश भाऊ चौकशी असतील, शरदभाऊ वसतकर असतील, बाबूराव शेठ लोखंडकर असतील, जे आणि ते सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझ्या गावकऱ्याच्या वतीने माझा सत्कार झाला, हे माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
अशोक भाऊ हटकर आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, खरेदी विक्रीचे संचालक आणि अनेक सहकारी पदांवर व्ही सी एम एसचे सुद्धा संचालक आहेत. अनेक सहकारी पदांवर ते काम करतात आणि अशा एक इमानदार कार्यकर्ता, चिकाटी असलेला कार्यकर्ता आणि नेहमी शेतकऱ्यांसाठी कार्यतत्पर असलेला व्यक्ती, ज्याला त्यांच्या नेतृत्वाने संधी दिली आणि महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन ही एक खूप मोठी संस्था, याच्यावर काम करण्याचं त्यांना सुचवण्यात आलं, त्याची निवडणूक झाली आणि या निवडणुकीत ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले त्या निश्चित त्यांना आज त्यांचा सत्कार करणं अगत्याचं होतं, कारण ही संधी कोणालाही लवकर मिळत नसते आणि हिवरखेड सारख्या एका गावातील एक मेहनती शेतकरी आज एवढ्या मोठ्या पदावर मुंबईत जाऊन पोहोचतो, तर निश्चित गावकऱ्यांनी त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप दिली आणि प्रत्येक गावकऱ्यांनी असं कौतुक त्यांच्या त्यांच्या गावातील प्रगतिशील व्यक्तीचं कौतुक केलं पाहिजे. त्याच माध्यमातून हा कार्यक्रम होता. मी अशोक भाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांच्या अनेक मोठ्या याच्याहूनही मोठ्या पदांवर त्यांनी जावं, पण या पदांवर जात असताना निश्चित त्यांची सुद्धा जबाबदारी खूप वाढलेली आहे, कारण प्रत्येक शेतकरी आज त्यांच्याकडे बारीक नजर देऊन आशेने पाहतोय की भविष्यात शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणा अडचणी या त्यांना भेडसावणार नाही, या दृष्टीनं आज एक आपला हक्काचा माणूस तिथे आहे आणि तो आपल्या अडचणी सोडवेल. तर मी त्यांना का पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.